भाग मिल्खा भाग.
मित्रांनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. हे आहेत टाकळीचं धरण. आम्ही चाललो पाणी बघायला आता. तो भैया गेला वर पळत डायरेक्ट. भाऊ आणि मी चाललो आम्ही आता. हा रस्ता आहे वर जाण्याचा. मग वर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हे बघा, आलो आम्ही आता वर. बापा बापा, पा पाणी,
अरे हे नाही कोंडा बाय.
पा पाणी.
तरी कमी पाणी.
जिथलोर नजर जवळील तिथलोर नुसतं पाणीच पाणी.
भेटी जा डायरेक्ट पाणी कमी होईल.
धरणाचं कामाला काम करायचं नाही. 12-15 वर्ष होतं.
तेव्हा कामाला आलती.
अरे लय मोठे मोठे मासे
आज ते का जाळं बी टाकते. ते घर आहे
पा पाणी.
पाण्यात घर आहे.
बघा कसं आहे वातावरण. यो खालचा नजारा धरणाच्या. चला तिकडं पुढं पुलावर जातो मी आता, तिकडून दाखवतो तुम्हाला. हे पहा, मासे पकडायसाठी जाळं बी टाकेले. पा पाणी. हे आलो मी आता पुलावर. ह्यो पूल आहे धरणाचा आणि पाणी पण सोडलेलं आहे, पण मग किती गेट सोडलेले काय माहित नाही. आता दाखवतो तुम्हाला, मी पण बघतो. हे बघा पाणी. ह्यो एक गेट ते बघा, आता खाली चाललं पाणी ते इकडं गावाकडं नदीत.
याला थोडं लिकेज आहे काहीतरी, हा बंद आहे तसा. मग परत आपण तिकडून खालून बी जाऊ. यो गेट पण बंद आहे, यो बी बंद आहे. म्हणजे दोन सोडेल, एक तिकडला बाजूचा चालू आहे. यो बघा, पहा मित्रांनो पाणी. तर चला आता खालच्या साईडकडून जाऊ आपण आता. तर मग आता खालच्या साईडकडून जाऊ आपण आता. हे बघा असं पाणी आहे खूप सारं. आता तिकडून खालून जाऊन दाखवतो मी तुम्हाला पाणी. चला खाली, या पायऱ्या खाली उतरायच्या बघा अशा. आता इथून जाऊ आपण तिकडं. तर व्हिडिओमध्ये बनेल राहा मित्रांनो. मी खालून म्हणजे खालचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला आता. हे बघा असं आहे टाकळीचं धरण, शिवना नदी, खाली शिवना नदीला जात आहे पाणी. सध्या पाणी चालू आहे लगे. तिकडे एक दरवाजा चालू आहे, हा एक दरवाजा आहे. तिकडे दाखवता यायचं आता. हे पहा पाणी, पाय वाफा कशा उडू राहिल्या पाण्याच्या. खूप स्पीड मध्ये पाणी ये लगे. हे पहा धरण या भैयांते वरच अजून. ते बघा मी खाली आलो होतो मला व्हिडिओ मध्ये दाखवण्यासाठी. हे बघ असं पाणी मग तिकडे चाललं खाली, ते त्या पुलापासून खाली. तो पूल पण खूप मोठा आहे, तो असा व्हिडिओ मध्ये दुरून छोटा दिसतोय, तिकडून खाली जातं पाणी असं. पहा मित्रांनो पाणी.
आपण थोडं पुढं जाऊन पाहू आता तिकडली साईड दिसते का. 5 दरवाजे या धरणाला. हे टाकळीचं धरण आहे. हे इट तुटलेलं आहे, याचे आहे बाम म्हणजे अँगल तुटलेले आहे. इकडं काही जात नाही. आपण पुढं आता असं जातो लांबून, मग दाखवतो तुम्हाला. हा हे बघ, हे बघ, पाणी डायरेक्ट माझ्या अंगावर उडतंय, फोनवर पण येतंय, कॅमेऱ्यावर. हे बघा, हे बघा या वाफा. चला मग जातो आता मी घरी. त्या तिडून बी रस्ता आहे तो तिकडल्या साईडून खाली यायला वर जायला पायऱ्या आहे. चला मित्रांनो, मग आता जातो आपण आपल्या गाडीकडं आणि जाऊ आता रिटर्न. तर व्हिडिओ कसा वाटला या धरणाची माहिती माझ्या तुटक्या मुटक्या शब्दात सांगितली, थोडक्या मोडक्या. लाईक करा आपल्या व्हिडिओला, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. सपोर्ट राहू द्या असाच आणि व्हिडिओ पूर्ण बघत जा आपल्यावाले. काहीतरी नवीन नवीन मी तुमच्यासाठी आणण्यात जाईन आता इथून पुढे. आणि हे बघा आपली गँग, आता आपण चाललो तिकडं. आता याच पायऱ्यांनी आपल्याला परत वर जायचं आणि तिकडे गाडीकडे जायचंय. मग आता आमचा प्लॅन झाला चेंज. आम्ही आता वरून पायऱ्यावरून जायचं होतं, तर असं खालूनच चाललो. इकून बी रस्ता आहे, असं चाललो आता.
आपण पाट पाटाच पाणी.
हा परत इथून या पाटाला बी पाणी सोडेल. हे टिप्या त्यांच्या धरणाच. भाऊ बोला काही.
दोन शब्द.
आपण.
या पाटाचं पाणी बंद आहे जणू आता.
मासा बाय तेवढा खरा बाप एवढा लांब होता डायरेक्ट.
कुठं? हा
अरे ते पाणी हलेल दिसा ना तुला. माझं काम दाखचा डबल इंच तो ते हल्ला पाणी.
मासे भरपूर येईल.
काय वाजू राहिली इकडे?
थोडं थोडं चालू आहे याला बी पाणी.
प्रेशर घालून लय इकडे येईल.
मग बंद कायच पाणी पाणी चालू आहे मित्रांनो. हे बघा, हे पाणी चाललं पाटाला.
ये बाई ओय माशी बाई बाय. अरे हे पाय ना दारी खरा गोळ पाय ना. ये बारीकच्या मागे एवढा लांब आहे ते दिसतं का तुला?
बारीक बारीक.
बारीकच्या मागे एवढा लांब आहे.
चल
दिसत नाही.
जाऊ आपण आता घरी.
काळं पटक पाणी.
असा चालला आता हा रस्ता तिकडं गाडीकडं. गाडी आपण तिकडं उभी केलेली. सकाळीच गेलतो आम्ही भाडा मारायला एक. मग तसंच भैया म्हणे का गाडी उभी करून आपण पाणी बघून घेऊन धरणाचं. मग माझ्या डोक्यात आलं यार आपलं बी काम होईल, एक व्हिडिओ शूट करून घेऊ. चला मग मित्रांनो, बाय बाय. इकडे गाडीत जाऊन बसू, गाडीत बी काढू आपण 1-2 मिनिटाचा व्हिडिओ, म्हणजे व्हिडिओ थोडा लॉंग होईल पण मग भारी वाटेल थोडं. आता गाडी चालवायला भाऊ बसते, भाऊ इकून बसत राहत्या चालवायला. भैया तू मध्ये बस.
नाही रे.
अरे तू गेअर ते सांगाल त्यांना बरं आहे ते जवळ जवळ.
हा मग तुला काय माहिती नाही काय?
हा बैस तू मध्ये. ती बन्यान ते खाली टाक.
ते बजरंग. तो ब्लूटूथ बंद कर.
हे आता भाऊ बसू राहिले गाडी चालवायला.
ब्लूटूथ बंद कर. ब्लूटूथ बंद कर ना तो.
गाणी नको लोक कॉपीराईट येऊन जाईन व्हिडिओ.
अरे तू बंद कर रे ब्लूटूथ. हा डबल सेल्फ मार.
हा
चालू मध्ये डबल सेल्फ मार.
अजून
हा नाही बंद करून लगेच मार डबल. हा जाऊ दे आता
काच करा ना ती खाली.
ब्लूटूथ तर बंद कर 2 मिनिटं. येते यांना गाडी ये.
हळूहळू कर.
ये बघा मित्रांनो, मग भाऊ गाडी चालवते आता. आता चाललो आम्ही घरी. हे बघा मित्रांनो, आपण आता खाली आलो आणि ये इकडं पण पाणी चालू आहे. मग आता यो तो पूल आहे, मी तिकून दाखवित होतो तो. आता त्या पुलाच्या खालून असं पाणी चालू आहे. इकडून असा रस्ता आहे आम्हाला घरी जायचा. हे पहा पाणी. यो बघा हा पूल, हे इकडं असं पाणी चालू आहे.
किती गँग बसेल पुलावर. हे बा मित्रांनो, आज पाणी चाललं मग हे खालती तिकडं आमच्या गावाकडे नदीला. मित्रांनो, आता इकडं वावरात आपल्या भाऊ उतरले, आता भैया चालला गाडी घरी घेऊन.